सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे आहे आपलं पवन मावळ. याच मावळच्या दर्याखोऱ्यातून वाहणारी आणि आपल्या काठावर वसलेल्या शेकडो गावांची, त्याचबरोबर संपूर्ण पिंपरी चिंचवड शहराची तहान भागवणारी ही आहे आपली पवना माई. निसर्ग संपदेनं समृद्ध असलेला हा भाग, पण इथे सगळ्यात मोठी समस्या होती ती रस्त्यांची. रस्त्यांअभावी शहरात जाणारा विद्यार्थी व कामगार वर्ग, दुग्ध व्यावसायिक, शेतकरी आणि पर्यटकांची मोठी गैरसोय होत होती. परंतु गेल्या 5 वर्षात पवन मावळनं कात टाकली आहे. जुने अरुंद रस्ते आता मजबूत व प्रशस्त होत आहेत. हा आहे सोमाटणे ते कडधे रस्ता आणि हा आहे सोमाटणे ते प्रति शिर्डी शिरगाव आणि संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याकडे जाणारा रस्ता. पवन मावळातील रहदारीच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाच्या अशा या दोन रस्त्यांच्या सुधारणेमुळे सोमाटणे गावासह सुमारे 20 ते 25 गावातील वाहतूक सुरळीत आणि सुरक्षित झाली आहे. त्याचप्रमाणे मुळशी तालुक्यातील IT क्षेत्र असलेल्या हिंजवडी भागाला जोडणाऱ्या नेरे सांगवडे रस्ता व चांदखेड कासारसाई हिंजवडी या दोन रस्त्यांसह कामशेत ते काले कॉलनी, उर्से ते बऊर, सडवली ते डोणे, बेबडोहळ ते आढले बुद्रुक या रस्त्यांच्या सुधारणेचे काम गतीनं सुरू आहे. मावळ व मुळशी तालुक्यास जोडणाऱ्या जवन ते घुसळखांब आणि पौड ते लोणावळा या दोन पर्यटनाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाच्या व गेल्या अनेक वर्षांपासून दुर्लक्षित राहिलेल्या रस्त्यांच्या सुधारणेचे काम हाती घेतल्यानं परिसरातील पर्यटन वाढीस चालना मिळण्यास निश्चितच लाभ होणार आहे. पवन मावळातील प्रमुख आकर्षण म्हणजे टेंट कॅम्पेनिंग. या व्यवसायास चालना देण्यासाठी पवना धरणालगतचा आपटी ते गेव्हंडे, तुंग ते कोळे चाफेसर या दोन महत्त्वाच्या रस्त्यांची सुधारणा केली. हा आहे कडधे ते आर्डव गावांना जोडणारा पवना नदीवरील पूल. पूर्वी हा फक्त कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा असल्यानं याचा पायी व दुचाकी प्रवासासाठी वापर होत असे. त्याचप्रमाणे थुगाव ते बऊर या गावांच्या दरम्यान असलेल्या कोल्हापुरी पद्धतीच्या बंधाऱ्यांची अत्यंत दुरावस्था झाल्यानं, दळणवळण बंद झाल्यानं ग्रामस्थांची गैरसोय झाली होती. या ठिकाणी नवीन पद्धतीनं कोल्हापुरी पद्धतीचे बंधारे व त्यावर जड वाहतुकीसाठी दुपदरी पूल बांधण्यात आले असून याच पद्धतीनं शिवणे सडवली आणि गहुंजे ते साळुंब्रे दरम्यान पुलांचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड शहरालगत असलेल्या सांगवडे ते मामुर्डी दरम्यान नवीन पुलाची उभारणी करण्यात येणार असून बेबड ओहळ व गोंडुब्रे या बंधाऱ्यांची दुरुस्ती केल्यामुळे दळणवळणासह पवन मावळातील सिंचनाच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागण्यास निश्चितच लाभ होणार आहे. पवन मावळातील ग्रामीण भागाचा आरोग्याचा प्रश्न अत्यंत गंभीर झाल्यानं या भागात अद्ययावत असे काले कॉलनी ग्रामीण रुग्णालयाच्या सुधारणेसाठी सुमारे 2 कोटी 60 लक्ष रुपये निधी खर्च करून ऑक्सिजन प्लांटसह सर्व अद्ययावत वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. याचसोबत गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित राहिलेल्या माझ्या पवना धरणग्रस्तांच्या पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लागल्यानं शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे. अशा या आपल्या पवन मावळातील गावे आणि वाड्या वस्त्यांवरील अंतर्गत रस्ते, गटार, पाणी पुरवठा योजना, मंदिर, सभामंडप, समाज मंदिरे, शाळा, अंगणवाड्या, तलाठी व मंडल अधिकारी कार्यालय यांसह प्रमुख रस्ते व पुलांच्या विकास कामांसाठी सुमारे 547 कोटी रुपये निधी उपलब्ध झाला. बदल घडतोय तो फक्त जनतेच्या भक्कम पाठिंब्यामुळे. जनतेचा विश्वास सार्थ ठरतोय. आपला मावळ समृद्ध होतोय.